राजगिरा वडी करायला खूप सोपी आहे. तर इथं मी राजगिऱ्याच्या लाह्या घेतल्या आहेत. ह्या लाह्या मी मार्केटमधून विकत आणल्या आहेत. तुम्ही या लाह्या घरी कच्चा राजगिरा आणून सुद्धा करू शकता. एक वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचे साल काढून अर्धे अर्धे शेंगदाणे करून घेतलेले आहेत. 3 वाटी राजगिऱ्याच्या लाह्या, त्याच वाटीने 1 वाटी शेंगदाणे, त्याच वाटीने 2 वाटी चिरलेला गूळ. सगळ्यात पहिला 3 वाटी राजगिराच्या लाह्या पुरणाच्या चाळणीवर घालून घ्यायच्या आणि चाळून घ्यायच्या, म्हणजे यामध्ये जर खडे किंवा खर असेल तर निघून जाते.
माझ्या नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर न विसरता सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन दाबायला पण विसरू नका.
गुळाचा पाक करायच्या आधी आपण ज्याच्यावर वड्या करणार आहोत त्याला अर्धा चमचा तूप लावून घ्यायचं. मी इथे पोळपाटवर वड्या करणार आहे म्हणून मी पोळपाटला थोडं तूप लावून घेतलं आहे. आता गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये 1 चमचा तूप घालून घ्यायचं. नंतर त्यामध्ये 2 वाटी चिरलेला गूळ घालून घ्यायचा. कढईमध्ये गूळ घातल्यावर गूळ थोडासा विरघळल्यानंतर 2 चमचे साधं पाणी घालायचं. पाणी घातल्यामुळं गूळ लवकर विरघळतो. गुळाचं हे मिश्रण सतत हलवत राहायचं आणि पाक कडक होईपर्यंत मीडियम गॅसवर शिजवून घ्यायचं. गुळाचा पाक करताना 2 ते 3 वेळा याला वरचेवर चेक करायचं. गुळाच्या पाकाला असा फेस यायला लागला की चेक करायचं. एका प्लेटमध्ये पाणी घेऊन गुळाचं हे मिश्रण टाकून बघायचं. गुळाचं मिश्रण अजून खूप मऊ आहे, त्यामुळे अजून याला शिजवून घ्यायचं. पुन्हा 2 मिनिटांनी असंच चेक करायचं. हे सर्व करत असताना गॅस मिडियमच ठेवायचा. परत असंच चेक करायचं. याची अशी तार झाली म्हणजे आपला पाक परफेक्ट तयार झाला नाही. परत पुन्हा 2 मिनिटं शिजवून घ्यायचं. थोडा वेळ सेट होऊन द्यायचं. आता याची तार तयार झाली आहे आणि ही तार पटकन मोडते म्हणजे आपला पाक परफेक्ट तयार झाला आहे. व्हिडिओला लाईक केल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये हाईकचे ऑप्शन येतं, तरी न विसरता हाईकचं बटन प्रेस करून व्हिडिओला सपोर्ट करा. आता गॅस बंद करायचा. लगेच यामध्ये राजगिऱ्याच्या लाह्या आणि शेंगदाणे घालून पटपट मिक्स करून घ्यायचं.
सर्व मिक्स करून झाल्यानंतर तूप लावलेल्या पोळपाटवर घालून घ्यायचं. इथून पुढची प्रोसेस पटपट करायची आहे. हाताला थोडं पाणी लावून याला चौकोनी आकार देऊन घ्यायचा. तुम्ही हे एका वाटीला तूप लावून सुद्धा करू शकता. नंतर लाटण्याला तूप लावून याला लाटून प्लेन करून घ्यायचं. गरम असतानाच हे सर्व करायचं आहे. मिश्रण थंड झाल्यावर हे करता येत नाही. गरम असतानाच कापसुद्धा देऊन घ्यायचं. जेवढ्या आकाराची वडी हवी आहे त्या पद्धतीने याचे काप करायचे आहेत. काप करून झाल्यानंतर हे थंड होण्यासाठी अर्धा तास ठेवून द्यायचं. मिश्रण थंड झाल्यानंतर याच्या वड्या कापता येत नाहीत, म्हणून याचे असे काप देऊन घ्यायचे. अर्ध्या तासांनी वड्या पूर्ण थंड झाल्यानंतर उलटण्याने त्याच्या अशा पद्धतीने वड्या सोडवून घ्यायच्या, म्हणजे वड्या लगेच निघतात. तयार झाल्या आहेत मस्त खुसखुशीत अशा राजगिरा वडी.
माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व न विसरता कमेंट करा.
तरी तुम्ही सुद्धा श्रावणातल्या उपवासासाठी किंवा इतर कोणत्याही उपवासासाठी अशा घरच्या घरी राजगिरा वड्या बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडतील.